हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मंडळीनो, मी आहे चारकोप कांदिवली वेस्टला, हे मुंबईमधलं ठिकाण आहे आणि माझा इथे मित्र राहतो. आज त्याचा वाढदिवस आहे. केक कटिंग करणार आहोत. चला तुम्हाला दाखवतो केक कसा आहे. मंडळी, आता केक कटिंग करू.
करतो दोन मिनिटात, मी शर्ट चेंज करतो.
ठीक आहे, आम्ही केक पाहतो, केकचे फोटो काढतो.
तुम्ही आणलेल्या आता शर्टावर मी जवळपास आता खूप फिरलो, व्हिडिओ बनवले, ब्लॉग केला, रील केला, त्याबद्दल thank you so much. आणि शर्टाबद्दल आता मी ना आता काय करणार, बायकोची ऑर्डर आहे की हे झालं
अरे काय ऑर्डर असं नाही.
ऑर्डर म्हणजे एक बाबा रिस्पेक्ट आहे भीतीयुक्त.
एक बाबा.
तर मी आलोच दोन मिनिटात.
बरं,
पहिले केक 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 बघ.
वा, चला,
ओ
वा, हिरो सागर.
वा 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 वा,
अरे HERO HEMANT ki duniya आहे.
नाही म्हटलं ऍक्टर लिहा, त्याला काय म्हटलं
छान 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 छान,
ऍक्टर
ऍक्टर, हिरो किंवा सुपरस्टार या तीन पैकी एक लिहा.
ऍक्टर
तो म्हणे स्पेलिंग सर्वात लहान हिरो, त्या म्हणे हिरो.
मस्त मस्त, खूप छान केक आणलेला आहे.
त्यांची इच्छा हिरो हवी, पण आपण ऍक्टर आहोत.
असं नाही हिरो.
दोन सागरच्या वाढदिवसाला आम्ही दोन फोटोग्राफर लावलेले आहेत. हे मस्त वेगवेगळ्या अँगलने फोटो घेतात. हे बघा, हे बघा, बघा, हा हे बघा, पाहू शकता.
विचित्र अँगल आहे, जगा वेगळे आलेले अँगल सगळे.
केक कटिंग करण्याला अजून वेळ आहे.
अरे माचीस द्या ना रे, मला हे लावायचं ना मेणबत्ती. माझ्या birthday ला मलाच मेणबत्ती लावावं लागते, कारण सगळे फोटो काढण्यात बिझी आहे, फोटो मध्ये बिझी आहे.
हा <laughs> का बिझी आहेत.
तर आम्ही
रीतिरिवाजाप्रमाणे सागराची मिसेस आता त्यांचा अंक काय आता रेश्मा काय करते, औक्षण,
पहा ना किती क्लिअर येते. म्हणून मला हा का नाही घेऊन दिला तू प्लस वन?
अक्षर अक्षण ऍक्च्युली ती ओवाळणी करतीये,
अक्षण करते, अक्षण ओवाळणी करते. हे पहा,
याच्यावर लावतो मेणबत्ती चालू.
दिवा, तांदूळ आणि साखर, पण त्या साखर नाहीये, पण ठीक आहे, हरकत नाही.
हा साखर ठेवायची असते. हा एक सोन्याची अंगुठी वगैरे ठेवायची, ते अंगुठी हा हे काम कधी ठेवणार?
हा ते
हा ठेवायचा.
सोन्यातलं काही असेल तरी सोन्यासारखं करत हे सगळं ठेव वाटलं असतं त्यात, सोन्यासारखेच आहे ना पण.
हा हा येस, चला लवकर चला.
हे म्हणते
वा वा वा, फोटो काढणार आहे त्याचा.
एक तर डोक्यावर रुमाल ठेवावा लागतो,
हम्म
विश्वास, बाप रे बाप.
हम्म
आणि खडीसाखर ठेवली, ठीक आहे, हरकत नाही, खडीसाखर तर चालते.
बाप, ते रोज तुला खडे बोल सुरू होती ना, म्हणून खडे हो खडे साखर.
अशा प्रकारे लॉजिक हेमंतने काढलेला आहे.
हम्म.
तू करते.
हा रेश्मा, मला काही गोष्टी तुला बोलायच्या आहेत.
एक एक मिनिट उभी राहते का?
आता व्हिडिओ चालू असताना हो म्हणायचं, आम्ही त्या गोष्टीचं मी पालन करेल म्हणायचं. हो चला सागर, तुझ्या आज वाढदिवसानिमित्त रेश्माने तुला
हा
काय गिफ्ट
गिफ्ट काय दिलं आणि काय द्यायला पाहिजे
पाहिजे आणि तुला काय गिफ्ट पाहिजे ते आता मागून घेते देते, कारण की आता व्हिडिओ चालू आहे.
तर मागून घेऊ.
हां
अरे, मला गिफ्ट मिळालेलं आहे, अपेक्षा काहीच नाही.
हां
फक्त हे आमचं गिफ्ट
हे दिले ना गिफ्ट.
नाही.
आहे.
तेच आहे, हा बरोबर आहे.
आणि अजून अपेक्षा काय की युट्यूब वर सक्रिय फार व्हावी मोठी.
बर
आणि बस एवढंच.
बस. हा, मी सांगतो, ती तुला रागात बोलू नये,
हम्म.
<laughs>
तिच्या तुझ्या शब्दाला तिनं मान दिला पाहिजे.
हा बरोबर.
हा, तुझ्या इच्छा आकांक्षा तिनं पूर्ण केल्या पाहिजे आज बायको म्हणून,
बरोबर.
हो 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 हो
बायको म्हणून, कारण हे फार गरजेचं आहे.
<laughs> आणि माझ्या शब्दाला पाडलं नाही पाहिजे.
हो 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 मी हो म्हणलेलं आहे.
पहा
उठ म्हणलं की उठली पाहिजे, बस म्हणलं की बस म्हणलं.
असले पाहिजे.
मी म्हणलं काम कर, काम केलं पाहिजे. मी म्हटलं मला आता आराम करायचा आहे, पाय दाब, पाय दाबले.
हा हा
मी जर म्हटलं ओट भांडी घास, थकलो.
हे
<laughs> आता
हे असं रेशमाने वचन द्या. आता हे गिफ्ट आहे हो, हे बायकोचं कर्तव्य पार पाडत राहा.
काय गिफ्ट आहे? बरं हो, कसं आहे, एकदम मोठी जबाबदारी माझ्यावर दिली आहे,
हम्म.
हा
म्हणजे एडिटिंगची वगैरे सगळी. मग ते ते त्यांना म्हणले की तू तू अर्धी कर ना, तू अर्धी कर.
चला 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 birthday सेलिब्रेट करूया. birthday birthday आला birthday.
हे असं आहे.
हा चला लवकर ते हे
असं आहे.
तर हे घे
हा, चला.
मी करू मी करू.
असं काय हे
कुठं लावलंय बघा, इथे लावलेला डोळ्याच्या वर.
हे
बापरे, तिखट खूप कमी आहे पण.
काय तांदूळ वाया घालवलेले आहे.
हम्म.
बस करून घेतो, बस करून टाकेल दोन.
Happy birthday.
बस बस काय करते त्याला?
दोन तास
अरे ते बाय बाई आहे का मी दोन बोट लावायला हात लावायचं असतं.
एकच टिळा लावायचा.
दोन बोट नाही लावायला. आम्ही
टिक्का लावतात.
हम्म.
लेडीजला आम्ही हा बरोबर.
इकडे अशी उभी राहा, उभी राहा तिकडे, उभी राहा,
काय माहिती काय समजत नाही मला.
यां- यां-
उभी राहा.
उभी राहा.
यांच्या
वा वा.
चला हा चला चला कटिंग करतो मी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Thank you thank you
अच्छा, खूप खूप
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा,
thank you
शुभेच्छा
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा,
thank you
वाढदिवसाच्या.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you.
Wish you very very happy birthday, happy birthday, happy birthday.
Happy birthday, happy birthday, happy birthday. I wish you very very happy birthday, happy
Wish you very very happy birthday, happy
कुठं शिकलंय?
birthday, happy birthday, happy birthday, happy
happy happy birthday.
Thank you thank you
birthday, happy birthday.
Happy birthday.
Chocolate कोणतं पाहिजे?
thank you.
कोणतं चॉकलेट?
मोदक मोदक लावले मोदक.
मी तिला चॉकलेट पाहिजे.
ये खावा.
सई जास्त क्रीम खाऊ नको.
Happy birthday.
कसं काढून रे?
मी करतो रे आणि मला दारू द्या की जरा तेव्हा मोदक चारतो मी तुम्हाला, हे निघत नाही. Thank you
हम्म.
happy birthday.
Reshma,
हे thank you.
happy birthday तुझ्या नवऱ्याला.
हे घे.
मोदक.
Thank you.
Modak.
ऐका ना, हा भाग राहू दे, हे खाऊया कारण याच्यामध्ये
हा. हम्म. तुकडे करा.
वाव, चांगला आहे.
मस्त आहे ते, कडक आहे, कडक आहे, कसलं लाईट
टेस्ट खूप छान.
अशा प्रकारे केक कटिंग झालेला आहे.
घेऊन यायचं. हेमंत आणि रेणुकामुळे आज आम्ही birthday celebration केलेलं आहे. त्यांनी दुपारीच मला एक शर्ट दिलंय जे आमच्या रील्समधून तुम्हाला दिसेलच, आणि हे शर्ट बायकोन दिलेलं आहे. तुम्हाला मागे सांगितलं भीतीयुक्त आदर. Thank you.
ते आपलं तू घालणं टाकला ना, म्हटलं अरे बाबा आता घालत
आता काय करू नाही. तर आज हेमंत रेणुकाने एक छानसं गिफ्ट दिलेलं आहे आणि सोबत एक केक पण आणलेला आहे मस्तपैकी. त्यामुळे आजचं सेलिब्रेशन आम्ही खूप छान केलं आणि त्यानंतर आम्ही बीचवर गेलो, बीचवर पण enjoy केलं, आता पण enjoy करतोय.
खरंच.
पार्टी अभी खत्म नहीं हुई, पार्टी कंटिन्यू है. अभी हमारे दो फ्रेंड आने वाले हैं, उसके बाद अरे मराठी ब्लॉग है ना. <laughs>
आहे.
त्यानंतर आम्ही आमच्या काही चर्चा चर्चा वगैरे बरंच काही अजून कॉफी आणि बरंच काही होईल.
केक छान.
याचा प्लस पॉईंट म्हणजे खूप गोड नाही आहे.
एवढा मोठा बोलो.
हा चर्च इथले म्हणून
अच्छा, तिकडे घेतला.
हा, ते मध्ये स्क्वेअर आहे.
चर्च आहे ते चर्च स्क्वेअर, हात आहे हात.
चला मंडळी, केक कटिंग झालेला आहे.
हा फ्लेवर होते तिथे.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. परत भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाय. काय बोल.